नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज अगदी पारंपरिक पद्धतीने उकडीचे मोदक बनवलेले आहे. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी आधी आपण सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक फोडलेला नारळ घेतला आहे. नारळ आता विळीवर असं खवून घेणार आहे. तर विळीवर किंवा खवणीने नारळ खवून घ्यायचा आहे किंवा विळी जर नसेल तर मिक्सरमध्ये देखील बारीक करू शकता. फक्त खोबऱ्याचा जो पाठीचा भाग भाग आहे तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर मिक्सरमध्ये हा नारळ फिरवून घ्यायचा. तर या पद्धतीने संपूर्ण नारळ आता मी खवून घेते. नारळ खवून झाला की आता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे एक कढई गरम करायला ठेवली, त्यात चमचाभर इतकं तूप टाकून घेतलं आणि या तुपामध्ये आता आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता. तर यात मी काही बदामाचे काप टाकून घेतले आहेत आणि ते आता थोडेसे परतून घेणार आणि यातच आता एक चमचाभर इतकी खसखस टाकून घेतली आहे. खसखस देखील चांगली फुललेली आहे. आता यात खोवलेला ओला नारळ टाकून घ्यायचा आहे. तर एक वाटीभर इतका याचाच ओल्या नारळा नारळाचा चव निघाला आहे. तर तो अगदी मिनिटभरासाठी तुपामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता इथे एक वाटी इतका खोवलेला नारळ वापरला आहे, तर त्यासाठी अर्धा वाटी इतका गूळ वापरून घेतला आहे. आता हे गूळ खोबऱ्याचं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि गूळ वितळ वितळून घ्यायचा आहे. तर अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हा गूळ वितळून आपलं हे सारण तयार होतं. तर यात एक चमचाभर इतकी वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि पुन्हा एकदा सारण मिक्स करून घेतलं आहे आणि गॅस बंद करून घेतला आहे. तर जास्त वेळ हे सारण जर परतलं तर ते कडक होऊ शकतं, त्यामुळे आता इथे हे सारण तयार झालेलं आहे आणि गॅस बंद करून घेतला आहे. आता एकीकडे आपण तांदळाची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं आहे. तर इथे एक ग्लास पिठाची मी उकड काढणार आहे, त्यासाठी अर्धा ग्लास इतकं पाणी वापरलं आहे. एक चमचाभर तूप टाकून घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. तुपामुळे या पारीला एकदम छान अशी चकाकी येते, त्यामुळे तूप किंवा तेल आवर्जून वापरा. आता इथे एक ग्लासभर इतकी तांदळाची पिठी टाकून घेतली आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये एकदम अशी एकजीव ही पिठी करून घेतली. आता पाच ते सहा मिनटं ही पिठी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये आता हे वाफवलेलं पीठ काढून घ्यायचं आहे.
याची फक्त वाफ जाऊस तर आपल्याला हे पीठ असं पसरवून ठेवायचं आहे ताटामध्ये आणि त्यानंतर गरम गरम असतानाच हे पीठ आपल्याला मळायला घ्यायचं आहे. तर पीठ मळत मळण्यासाठी मी इथे कोमट पाण्याचा वापर केला आहे. अर्धा ग्लास इतकं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. तर यातली वाफ गेली आहे, हाताला झेपवेल इतकं पीठ कोमट झालेलं आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. तर एकूण मला एक ग्लास इतकं पाणी यात पिठीस पिठीला मळण्यासाठी लागलेलं आहे. ही उकड जितकी चांगली आपण मळून घेऊ ना तितकी आपली जी मोदकाची पारी आहे ती अगदी मऊसूत आणि एकदम छान अशी येईल. त्यासाठी एकदम छान आपण भाकरीचं पीठ कसं मळून मळून घेतो तसंच हे पीठ अगदी छान मळून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने असा मऊ लुसलुसीत गोळा याचा तयार करून घ्यायचा आहे. आता यात थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा मी मळून घेते आणि लगेच आपण याचे आता मोदक बनवायला घेणार आहोत. तर एकीकडे मी स्लो गॅसवर स्टीमर ठेवलेला आहे. लगेच मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहे त्यासाठी तर बारीक गॅस करून ठेवला आहे, म्हणजे आपले मोदक तयार होत आहे तोपर्यंत आपलं स्टीमर देखील एकीकडे गरम होईल. तर या पद्धतीनं हाताच्या चारी बोटांच्या साहाय्याने आणि अंगठ्याने असं आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता असा अशा पद्धतीने सगळीकडून एकसारखी अशी पारी वळून घ्यायची आहे. आणि जर ही पद्धत तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही म्हणजे लाटण्यानं पुरी आपण जशी लाटतो ना त्या पद्धतीने देखील तुम्ही ही पारी लाटून घेऊ शकता. आता या पद्धतीने ना मी अशा कळ्या पाडून घेते या मोदकाला. तर अगदी खालपर्यंत अशी प्रेस करून घ्यायची आहे मोदकाची कळी. तर दोन पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आधी हे असं सारण नंतर भरून आधी कळ्या पाडून घेतल्या आहे, तर या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. नंतर सारण भरायचं यात आणि मग आपल्याला आता याचे टोकं पूर्ण पॅक करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित सारण यामध्ये असं दाबून भरून घ्यायचं आणि अगदी हळूवारपणे याच्या ज्या कळ्या आहेत त्या अशा प्रेस करून घ्यायच्या आहे. तर थोड्याशा हलक्या हाताने ना तुम्ही असं त्याला थोडासा आकार देण्यासाठी मोदक एकदा पॅक केला ना की असा पुन्हा कळ्यांना एक आकार देऊन घ्यायचा आहे आणि वरचा जो टोकाचा भाग आहे तो तिथे जर पिठाचा हे जास्त वाटत असेल पीठ तर तो एक तिथला एक्स्ट्रा जो पिठाचा गोळा आहे तो काढून घ्यायचा.
तर आता ती ही एक पद्धत झाली आणि आता ही दुसरी पद्धत बघू शकता. तर हातानेच मी ही पारी अशी बनवून घेतली आहे बोटाच्या साहाय्याने. अशी वाटीसारखी ही पारी बनवून घ्यायची आणि ही पारी बनवत असताना मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही पी तांदळाच्या पिठीचा देखील वापर करू शकता. हाताला जर चिकटत असेल तर तांदळाची पिठी वापरू शकता. तर हे बघू शकता अशी ही पारी बनवून घेतली आणि आधी मी यात सारण भरून घेतलं आणि त्यानंतर या मोदकाला कळ्या पाडणार आहे. तर मोदक बनवताना मला ही पद्धत जास्त सोपी वाटली. यामुळे कळ्या अशा क फाटत नाही किंवा अशा कट होत नाही, व्यवस्थित ह्या कळ्या राहतात. आधी जर आपण सारण यामध्ये भरून घेतलं तर तर या पद्धतीने मी सगळे मोदक करून घेतले. तर हळूवारपणे याच्या ज्या कळ्या आहेत त्या अशा प्रेस करून घेतल्या आणि बाकीचे सर्व मोदक या पद्धतीने मी आता करून घेणार आहे. तर अगदी पारंपरिक पद्धतीने हाताने आपण हे उकडीचे मोदक असे बनवून घेतलेले आहे सगळे. आता याला आपण वाफवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर केळीचं किंवा हळदीचं पान असेल ना तर स्टीम करताना ते पान नक्की इथे वापरा. तर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी या जाळीलाच तेल लावून घेतलं आणि त्यावर आता हे सगळे मोदक ठेवून घेतलेले आहे. तर आता हे सगळे मोदक मी वाफवून घेणार आहे. तर एक दहा ते बारा मिनटं स्लो टू मीडियम फ्लेमवरती हे मोदक मी वाफवून घे घेणार आहे. तर आता यावर एक असं झाकण ठेवून घेतलं आणि आता दहा बारा मिनटं हे मोदक चांगले वाफवून घेतले मीडियम फ्लेमवर. तर तुम्ही बघू शकता मोदक आपले इथे मस्त तयार झालेले आहेत. तर यंदाच्या गणेशोत्सवात तुम्ही देखील हे उकडीचे मोदक नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.